रिजेक्ट झाला. या बाया बघा किती खुश झालेल्या आहे, कारण यांना मिळालेला आहे संसार भांड्यांचा संच, तोही अगदी फ्री. कुणाला मिळतो हा भांड्यांचा संच? नोंदणीकृत बांधकाम कामगारांना. आणि फक्त भांडेच मिळतात का? तर नाही, अपघाती विमा मिळतो, शिक्षणासाठी पैसे मिळतात, घर बांधण्यासाठी पैसे मिळतात, एवढंच काय मुलीच्या लग्नासाठी सुद्धा पैसे मिळतात. आणि मग काय करावं लागतं बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी? हा अर्ज नमुना आहे बघा, नव्वद दिवस काम केल्याचं ठेकेदाराचं प्रमाणपत्र. या प्रमाणपत्रावर ग्रामसेवक आणि ठेकेदाराचा सही शिक्का घ्यायचा आहे. हा अर्ज नमुना कुठे मिळेल? बायोमध्ये लिंक आहे बांधकाम कामगार नोंदणीची, किंवा तुम्ही गुगलला येऊन सर्च करा कृषी मार्केट बांधकाम कामगार नोंदणी, इथं तुम्हाला हे अर्ज नमुने मिळून जातील. हे अर्ज नमुने डाउनलोड करा, यावर ठेकेदार आणि ग्रामसेवक यांचे हातापाया पडून सही शिक्के घ्या आणि ऑनलाईन नोंदणी करा. अपार पेटीमध्ये काय आहे या बाबो, हेमलेट, ते पण पिवळं, बुट, डबा, पाण्याची बाटली. बाबो, आप्पाचा विषय हार्ड आहे. आणि आप्पाला नुसती पेटीच नाही मिळाली, संसार भांडे पण पोहोचले आप्पाच्या घरी, कारण आप्पाचा विषय हार्ड आहे आणि आप्पाकडे बांधकाम कामगाराचं कार्ड आहे. तर या आप्पांनी काय केलंय, तर हे आप्पा आहे बांधकाम कामगार आणि यांना असे वेगवेगळ्या वस्तू मिळत राहत्या आणि नुसत्या वस्तूच नाही मिळत, बत्तीस प्रकारच्या वेगवेगळ्या सरकारी योजनेचा लाभ मिळतो बांधकाम कामगारांना. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी बांधकाम कामगार नोंदणी करून घ्या. बायोमध्ये बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती देण्यात आलेली आहे. आणि महत्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या पेज.